हे बघा, पालखीमध्ये इथे देव आहेत आणि लाईन बघा कुठपर्यंत आली आहे. नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचा आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. आज आपण जात आहोत worli येथील आदर्शनगरमध्ये, कारण तिथे आपल्याला आपला देव भेटायला येतोय. कोकणी माणूस म्हटलं की फक्त दोन वेळेलाच आपल्या गावी जातो. एक म्हणजे Holi shimga आणि दुसरा म्हणजे गणेशोत्सव. मी गणेशोत्सवाला कायम गावी जातो, बट shimga ला अजून एकदाही नाही गावी गेलो आहे, कारण लहानपणी बोललं तर शाळा कॉलेजच्या एक्झाम आणि नंतर आता जॉब लागला, त्यानंतर तिकडे आपलं मार्च एंड, मार्च एंड म्हणजे सुट्टी नाहीच भेटत ती कधीच. आंबेरे पंचक्रोशी म्हणजे त्यात दाभेळ आंबेरे, गावडा आंबेरे, शिवार आंबेरे, पावस, गणेशगुळे, मेरवी आणि गावखडी, मावळंगे अशा या सर्व गावांची ही देवी. त्यामध्ये श्री विश्वेश्वर, जाकादेवी आणि जुगादेवी या या देवस्थानची ही पालखी आहे. आणि ही पालखी आता आदर्शनगरला आली आहे. ही पालखी आहे ना, या पालखीबद्दल सांगायचं झालं तर ही तीन दिवस Mumbai त आली आणि अशी पहिली पालखी आहे जी Mumbai ला आली आहे. ती पालखी काल bhandup ला थांबली होती, आज आदर्शनगरला आहे आणि उद्या dadar ला मयेकरवाडीमध्ये, आणि परवा ती पालखी थेट आपल्या गावाला जाईल. आता मी तर ही पालखी फर्स्ट टाइमच बघतोय आणि तुम्हालाही दाखवेल, त्यामुळे ह्या व्हिडिओमार्फत जेवढं काय बघायला भेटेल ना तेवढं आपण सगळं बघू. चला आपण ह्या पालखीमध्ये जाऊया. आता मी इथे पालखीच्या इथे आलो आहे आणि आपल्यासोबत इथे प्रथमेश पण आहे. ते पालखीचा आवाज येतोय. अरे वा, खेळे चालू आहेत. चला बघूया. आपला सोंगाडा इथे आलाय, हा बघा. हे बघा, आता इथे पडदा टाकलाय आणि तुम्ही इथे गर्दी बघू शकता.
ती पालखी तिथे बसली आहे आणि तिथून सगळी लाईन आहे ते पालखीची, ती पूर्ण बाहेर गेली आहे.
शंकर भोले
हा फायनली पडदा पडलाय. तिथे खुर्चीवरती गणपती आहे आणि आपला सोंगाड्या.
निर्विघ्नं कुरु सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा. ॐ शिवसुत गणनाथा येईरना, देई आशीर्वाद अनुबोध भक्तजना, सर्व अधीन मिला, अधीन मिला, अधीन मिला रे प्रभु ईश्वरा. शिवसुत गणनाथा येईरना, देई आशीर्वाद अनुबोध भक्तजना, सर्व अधीन मिला, अधीन मिला, अधीन मिला रे ईश्वरा. ओम शिवसुत गणनाथा येईरना, देई आशीर्वाद अनुबोध भक्तजना. तुमच्या टाळ्यांचा
हे का लाईन बघा कुठपर्यंत आली आहे.
टाळ्यांच्या याच्यावर त्यांचं स्वागत करायचं आहे.
आताच naman संपलंय,
आता या ठिकाणी आमच्या कार्यक्रमासाठी आहे ते म्हणजे कित्ते त्याचप्रमाणे श्री श्रीमान विजय साखरकर विजय विजय साखरकर साहेब यांचा सुद्धा आम्ही शाल पुष्प देऊन त्यांचा सन्मान करत आहोत.
आता बघू पुढे काय चालू होतं ते.
त्यांचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. कृषी ग्रामस्थ मंडळ पालखी महोत्सवासाठी या ठिकाणी ही जागा उपलब्ध करून दिली. हा भव्य दिव्य सभामंडप आपल्या समोर जो दिसतोय आणि ही सर्व व्यवस्था या मंडळाने केली, त्यामुळे आम्ही त्यांच्या मंडळाचा सन्मान करीत आहोत. त्यांनी त्यांना विनंती करतो. परशुरामाची भूमी, परशुरामाची भूमी, स्वर्गनगरी
इथे naman चालू आहे, बट खरी मजा ना शंकासूरच देतोय. लहान पोरांना घाबरवतोय आणि इकडून तिकडे जातोय, लय मजा येते. ते मामा पण आपली सेवा करतोय इथे पाणी देऊन. मामा अरे मामा काय कसं आहेस? दे पाणी दे, एक एक बॉटल दे. बस बस.
ही आमची कळझोंडी गावाची वाडवडिलांनी जपलेली परंपरा आणि आमच्या या नमना वाडवडिलांच्या परंपरेला पंच्याहत्तर वर्ष कंप्लीट झालेली आहे आणि त्याचा आम्ही महोत्सव आणि तो सुद्धा पुरुष प्रधान, आमच्यामध्ये पुरुष प्रधान साड्या लावतात. ही वाडवडिलांची जी काही परंपरा आहे ती आजपर्यंत आम्ही जपलेली आहे. त्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत आणि आभार मानायचे आहे संतोष सारंग सरांचे.
तर मंडळी, जशी माझ्या मित्राने सांगितलं की आम्ही कळझोंडी गावातले हे naman आपल्याला गावाला असे मिळतं बघायला, परंतु Mumbai मध्ये क्वचितच मिळतं. आणि आम्ही ही एकोणीसशे सत्तेचाळीस म्हणजे इंग्रज राजवटीपासून आम्ही ही कला जोपासतोय आणि हा आम्हाला खरोखर सार्थ अभिमान आहे, कारण आजपर्यंत अखंडितपणे पंच्याहत्तर वर्ष आम्हाला यावर्षी झालेले आहे आणि आम्ही ही लोकपरंपरा जपतोय आणि ती सुद्धा सहकार्यामुळे.
अग येशील का घरी माझ्या प्रिय कारणी, अग येशील का घरी माझ्या प्रिय कारणी.
ते ओटी भरायला अशी लाईन आहे, ओटी भरायला आणि पाया पडायला. हा हा थांब. हे बघ, पालखीमध्ये ते देव आहेत आणि ते सगळे लोक पाया पडतात, ओटी भरतात. इथे सगळे कार्यक्रम चालू आहे आणि मागे naman चालू आहे. इथे आपल्यासोबत हे दोन दादा आहेत. दादा, तुमचं नाव?
नमन मंडळ आपल्या जेवणाची व्यवस्था केलेली
नाव दामोदर गोपाळ गोडुले,
दादा, तुमचं नाव?
आहे. आपण
संतोष कुमरे.
ह्या पालखीबद्दल काय सांगू शकतात?
आपण जेवण करून घ्यायचं आहे.
ह्या पालखीचं वैशिष्ट्य एवढं आहे दादा, कारण आजकाल ही परंपरा कोण जपत नाही, पण या मंडळाने आंबेर पंचक्रोशीने खरोखर मानावं लागेल की वाडवडिलांची परंपरा या ठिकाणी जपलेली आहे आणि आपल्या चाकरमान्यांसाठी खास गावावरून आपल्या चाकरमानाने त्या पालखीचं दर्शन घेता यावं, आपल्या देवाचं दर्शन घेता यावं म्हणून हे जे नियोजन केलं आहे त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी आम्ही शुभेच्छा देतो.
सर्व भाविकांना विनंती आहे की आता वेळेचं बंधन असल्यामुळे आपल्याला फक्त अर्धा तासच मिळणार आहे. अर्ध्या तासात पालखी नाचवण्याचा या ठिकाणी कार्यक्रम होईल. पालखी नाचवण्यासाठी पालखी नाचवताना दर्शनासाठी आपल्याला थोडा वेळ थांबावं लागेल आणि ज्याप्रमाणे देवांचं मनोरंजन आपण आस्वाद घेतला, त्याचप्रमाणे पालखी नाचवण्याचा हा एक कोकणातील एक उत्कृष्ट असा पाहण्यासारखा नियम आपल्याला या ठिकाणी आलेला आहे.
Thank you thank you. आणि मला naman खूप चांगलं वाटलं, naman खूप आवडलं मला.
आणि या पालखी नाचवताना दर्शनासाठी थांबवण्यात येईल याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे.
थोडक्यात आमच्या कळझोंडी गावाची परंपरा मी सांगेन. या आमचा कळझोंडी गाव जो आहे हा गेली पंच्याहत्तर वर्ष ही naman कला या मुंबईच्या
धन्यवाद.
सदर पालखीचे आयोजक व्यवस्थापक आमच्या अमर
ठिकाणी मंडळाचे अध्यक्ष संतोष बाळू निमरे या ठिकाणी आमच्याबरोबर उपस्थित आहेत.
आहे.
संदेश स्पोर्ट क्लबच्या सर्व कार्यकर्ते, रहिवासी व ग्रामस्थ मंडळ यांनी केले.
मी स्वतः शाहीर दामोदर गोडुले या कलेमध्ये पूर्ण अगदी या गावाच्या कलेमध्ये आम्ही ही कला नावारूपाला आणली.
धन्यवाद. हॅलो, त्याचप्रमाणे आता आमचा खरं खरं म्हणा तर कोरोना काळानंतर कोकणवासीयांचे शिमगोत्सव, जो कोकणातला एक प्रमुख सण म्हटला जातो, या शिमगोत्सवासाठी प्रत्येक ग्रामदेवता आपापल्या घरी येत असते
आज पंच्याहत्तर वर्ष रौप्य महोत्सव आम्ही साजरा केला या मुंबईमध्ये आणि आम्हाला या ठिकाणी संधी दिली त्याबद्दल आम्ही या आंबेर पंचक्रोशीचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय
चला, thank you.
आणि कोरोनामुळे
आता naman झालंय आणि आता पालखी नाचवायची वेळ झाली आहे. बट इथे लाईन आहे ना, पूर्ण अशी बाहेरपर्यंत लाईन गेली आहे. आता लाईन इथे थांबवले आणि पालखी ते उचलून इथे नाचवते. पालखी नाचवण्याचा कार्यक्रम मी फर्स्ट टाइमच बघतोय. naman तरी मी गावी असताना बघितलेत naman भरपूर, बट पालखी उच पालखी नाचवण्याचं तर फर्स्ट टाइमच.
dadar पोलीस स्टेशन पालखी नाचवण्यासाठी ढोल वादक चालू करायचे, पालखी उचलण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी संतोषजी धोनी साहेबांचं आगमन झालेलं आहे. मी मंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत करतो. धोनी साहेबांना विनंती करतो की आपण हा palkhi sohla व्यासपीठावर येऊन पाहायचा आहे. संतोषजी धोनी साहेब, आपण व्यासपीठावर palkhi सोहळ्याचा आनंद व्यासपीठावर आसीन व्हायचं.
सावकाश सावकाश.
आणि श्रीफळ देऊन आम्ही त्यांचा सन्मान करत आहोत. मोकळी करून द्यायची, सर्व कार्यकर्त्यांनी पालखी नाचवताना जागा मोकळी करायची, जेणेकरून सर्वांना त्याचा आनंद उपभोगता येईल. आणि पालखी नाचवताना थांबा थांबा जरा थोडा वेळ, ढोल वाजत थांबा.
तर मित्रांनो, पालखी नाचवताना ना माझा मोबाईल पूर्ण डेड झाला, झिरो पर्सेंट बॅटरी. त्यामुळे मी पुढचं काही तुम्हाला दाखवू शकलो नाही, बट शक्य होईल तितकं जास्तीत जास्त दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे. आणि पालखीचा म्हणाल तर एक नंबर होती, मला जाम आवडली. आणि तिकडे पहिले naman होते, मग खेळे, मग सोंगाड्या, सोंगाड्या तर एक नंबर होता. आणि त्याच्यानंतर पालखी नाचवली. असं वाटत होतं ना की मी कोकणातच आहे. एक जाम मजा आली तिथे. आणि खास करून मला स्वप्नील दादांनी तिकडे मदत केली, त्यामुळे त्याचे मनापासून आभार. आता ही व्हिडिओ मी इथेच एंड करतो. तुम्हाला ही व्हिडिओ आणि हा palkhi sohla कसा वाटला मला नक्की सांगा. चॅनल नवीन असा सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा महत्त्वाचं म्हणजे आता Holi येते, Holi आणि धुलीवंदनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.